नमस्कार प्रेक्षक हो, राशीचक्रातील सातवी रास तुळ रास या संदर्भामध्ये आपण आज पुन्हा एकदा काळे गुरुजींची सविस्तर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्हा सगळ्यांना नेहमीप्रमाणेच एक विनंती, आमचं चॅनेल तुम्ही बघताच आहात तरी सुद्धा चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. थोडंसं तिथं विसरलं जात आहे, ते विसरू नका. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
गुरुजी, पण नेहमीप्रमाणेच पहिला प्रश्न की तूळ राशीचं स्वरूप कसं आहे?
आपण जर बघितलं तर आकाशामध्ये क्रांतिवृत्त जे आहे त्या क्रांतिवृत्तामध्ये 180 ते 210 ह्या अंशावर दिसणारी जी राशी आहे किंवा तारकांचा जो समूह आहे त्याला आपण तुळ राशी असं संबोधतो. याच्यामध्ये
तूळ राशीचं चिन्ह कोणतं आहे?
तुळ राशीचं चिन्ह तराजू आहे.
तराजू, संतुलित तराजू या चिन्हावरून तूळ राशीच्या व्यक्तींच्या स्वभाव वैशिष्ट्य काय सांगता येतील?
अर्थात तराजूप्रमाणेच सगळ्या बाबतीत संतुलित असणारी ही राशी आहे. तराजूचा balance कायम असतो, त्या पद्धतीने त्यांच्या मनाचा, शरीराचा, वागण्याचा, बोलण्याचा सगळ्या पद्धतीचा balance आपल्याला दिसतो. एखादं काम मनाने करायचं तर ते मनाचा सुद्धा balance आपल्याला दिसून येतो. जी कामं बुद्धीने करायची पूर्णपणे तिथं बुद्धीचा balance आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतर एखादा अन्याय जर झाला त्यांच्यावरती तर त्या बाबतीत सुद्धा ते तोल जाऊन देत नाहीत. हे त्यांचं वैशिष्ट्य वेगळं आहे, कारण तिथेही आपल्याला मनाचा आणि बुद्धीचा balance असल्यामुळे तो तोल न जाऊ देण्याची जी भूमिका आहे ते उत्तम इतर राशींपेक्षा निश्चित यांच्याकडे आपल्याला उत्तम पद्धतीनं दिसून येते. तराजूचं वैशिष्ट्य आपण जर बघितलं तर ज्यावेळेला आपण कमी जास्त करतो, एखादी गोष्ट इकडून तिकडे टाकतो, त्याप्रमाणे तडजोड आहे ती. आणि तडजोड करण्याची जी भूमिका आहे त्या व्यक्तींकडे तुळेच्या, तर ते आपल्याला प्रत्येक तुळ राशीच्या व्यक्तीमध्ये दिसून येते. म्हणजे कोणत्याही क्षेत्रामध्ये एखादी तुळ राशीची व्यक्ती घरामध्ये असेल किंवा ऑफिसमध्ये असेल तर कायम आपल्याला ती ऍडजस्ट करताना, सांभाळून घेताना तुळ राशीची व्यक्ती आपल्याला दिसते. त्याचप्रमाणे कोणत्याही भावनांचा अतिरेक होऊन न देणं हे यांचं वैशिष्ट्य आहे. याचं कारण थोडीशी ही पुरुष राशी आहे, त्यामुळं भावनांचा कुठलाही अतिरेक इथं आपल्याला दिसत नाही. तिथंही मनाचा आणि बुद्धीचा आपण उल्लेख पहिल्यांदाच केलाय, तो मनाचा त्यांचा balance कायम असतो, त्यामुळे कुठेही वाहवत न जाणे हे इथं आपल्याला यांचं वैशिष्ट्य सांगता येईल. त्याप्रमाणे विचारांमध्ये सुद्धा कुठलाही अतिरेक जाणवत नाही. एखादा टोकाचा विचार करत नाहीत किंवा अगदी एकदम तळाला जाऊन कुठला विचार करत नाहीत. ह्याचा जो समन्वय आहे, संतुलन आहे, ते इथं आपल्याला इथं साधलेलं दिसतं. या पद्धतीनं तुळ राशी विचार करते. एकदम परिपक्व असणारी ही राशी आहे. म्हणजे ज्याला आपण प्रौढ किंवा मॅच्युअर व्यक्ती म्हणतो, तर सगळ्या क्षेत्रामध्ये परिपक्व संतुलित विचार करणारी अशी असणारी ही रास आहे. तर त्यामुळे कोणत्याही प्रकारची मर्यादा न सोडणे, प्रत्येक क्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारची मर्यादा न सोडणे हे यांचं आपल्याला वैशिष्ट्य सांगता येईल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही राशी अतिशय न्यायप्रिय असणारी रास आहे, न्यायी रास आहे. या पद्धतीनं तुळ राशीचं आपण त्या तराजू चिन्हाचं जे वर्णन आहे ते ह्या पद्धतीनं त्या तुळेच्या व्यक्तींमध्ये स्त्री असो किंवा पुरुष असो दोघांच्या मध्ये आपल्याला हे दिसून येईल.
तराजू हे या राशीचं राशीचिन्ह आहे. त्यावेळेस आपण सांगितलं की ते न्यायी पण आहे, पण मग व्यवहारामध्ये हे राशीचे लोक कसे असतात?
तुळ राशीच्या व्यक्तींच्या स्वभावाचं आणखी एक वैशिष्ट्य आपल्याला लक्षात येईल की व्यवहाराच्या दृष्टिकोनातून अतिशय परिपक्व असणारी राशी, व्यापारी राशी किंवा व्यवहारामध्ये परफेक्ट असणारी राशी, व्यवहाराचा balance ठेवणारी किंवा balance साधणारी अशी ही राशी आहे. त्यामुळे या व्यक्तींच्या तुळेच्या ज्या व्यक्ती असतात त्या व्यवहारासाठी अतिशय योग्य असतात. त्यांच्याशी आपण व्यवहार करू शकतो, कारण तिथं कुठलाही अन्याय होणार नाही, चुकीचा निर्णय घेतला जाणार नाही आणि व्यवहार हा व्यवहाराच्या पद्धतीनेच पूर्ण होईल याची इथं खात्री असते.
आता हे झालं तुळ राशीच्या चिन्हाबद्दल, पण मग तुळ राशीचा राशीस्वामी कोणता आहे?
तुळ राशीचा राशीस्वामी शुक्र आहे.
आणि मग या तुळ राशीचा राशीस्वामी जर शुक्र आहे तर शुक्रावरून या व्यक्तींच्या व्यक्तिमत्वाबद्दल काय सांगता येईल?
राशीस्वामी शुक्र, पण इथं आपण जर बघितलं तर तुळ राशीमध्ये शनी हा उच्चीचं सांगितलेला आहे. त्याचं कारण पण असंच आहे की अतिशय balance असणारी ही राशी आहे, संतुलित असणारी ही राशी आहे, म्हणून शनी महाराज नेहमी तुळ राशीमध्ये उच्च असतात. मग अर्थात त्या उच्च शनीचे जे गुण आहेत ते ह्या राशींमध्ये जरी शुक्राची राशी असली तरी काही गुण हे शनी महाराजांचे पण आपल्याला या राशीमध्ये दिसून येतात. त्याच्यामध्ये विचार केला तर अतिशय हुशार असणारी ही राशी आहे. त्याचप्रमाणे त्यांचं आकलन जे आहे ते शनीचं आकलन ज्या पद्धतीनं आहे की धीमे पण एकदम चांगलं आकलन, त्या पद्धतीचं त्यांचं आकलन असतं. एखादी गोष्ट किंवा एखादं ज्याला जिथं आपण म्हणतो की ज्याचं अनालिसिस करायचं अशी जी गोष्ट आहे, किचकट गोष्ट आहे, ती समजून घेण्यासाठी तुळ रास अतिशय उत्तम मानली गेलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांची जी काही समज आहे ती अतिशय चांगली आहे. त्यांच्यामध्ये जो परिपक्वपणा आहे तो उत्तम पद्धतीचा आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं त्या परिपक्व शब्दाचा आपल्याला इथे विचार असा करता येईल की काही 10 मुलं जर खेळत असतील एका ठराविक 8-10 वयोगटाची, तर त्याच्यामध्ये तुळ राशीचा मुलगा आहे तो आपल्याला पटकीन ओळखायला येतो, कारण त्याचं खेळतानाचं किंवा जे वागतानाचं जे त्याचं एकंदरीत संपूर्ण वागणं आहे, बोलणं आहे, त्याच्यावरून आपण निश्चित ठरवू शकतो की हा तुळेचा मुलगा आहे. या पद्धतीनं आपल्याला ते लक्षात येतं. किंवा अजूनही याच्या पुढे जाऊन आपण विचार करू शकतो तुळ राशीच्या बाबतीत हे सगळे चांगले आणि उत्तम गुण असून सुद्धा अतिशय सामान्य जमिनीवर पाय ठेवून राहणं, ज्याला आपण साधेपणा म्हणतो, अशा पद्धतीची ही राशी आहे. त्यामुळे ह्या बाबतीत हा म्हणजे तुळेच्या बाबतीत हा नियम इथं लागू होतो. अगदी आकाशात जाऊनही जमिनीवर पाय ठेवणं हे यांचं वैशिष्ट्य आहे.
आपण आता बोधचिन्ह तराजू आणखी राशीस्वामी शुक्र या दोन्हींवरून तुळ राशीच्या व्यक्तींची स्वभाव वैशिष्ट्ये पाहिली आहेत, पण याही व्यतिरिक्त तुळ राशीबद्दल आणखीन माहिती काय सांगता येईल?
अतिशय साधेपणा यांच्यामध्ये आपल्याला जाणून होतो. त्याचप्रमाणे अतिशय संयमी असणारी ही राशी आहे, परंतु याच्यामध्ये त्यांच्याशी कोणी पंगा घेण्याचा प्रयत्न जर केला तुळेशी तर तेही साधेपणाने न राहता त्यांचा जो एक दुसरा गुण आहे तो ते दाखवतात.
हा सगळा विचार करत असताना अजून सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण तुळ राशीच्या बाबतीत एक गोष्ट कायमच लक्षात ठेवली पाहिजे. आपण ज्या पद्धतीनं त्यांच्याशी वागणं ठेवतो, आपलं बोलणं किंवा जे काही आपलं रोजचं व्यवहार त्यांच्याशी ज्या पद्धतीने ठेवतो त्याच पद्धतीनं आपल्याला त्यांच्याकडून रिप्लाय मिळण्याची शक्यता याच्यामध्ये जास्त असते. कारण तो तराजू आहे, बॅलन्सिंग राहण्याची त्यांची क्षमता असते. आपलं वागणं जर तडजोडीचं असेल तर निश्चित ते तडजोड करतील. आपलं वागणं थोडं उर्मटपणाचं असेल तर त्यांच्याकडूनही उर्मटपणाच येऊ शकतो. ह्याच्यामध्ये आपल्याला असा विचार करता येईल की टिट फॉर टॅट ह्या पद्धतीचं त्यांचं वागणं राहू शकतं.
तुळ राशीचा राशी स्वामी शुक्र आहे. मग या राशी स्वामीच्या वैशिष्ट्यानुसार तुळ राशीच्या व्यक्तिमत्वाची वैशिष्ट्ये कोणती सांगता येतील?
तुळ राशीचा राशीस्वामी आपण शुक्र असं बघितलं, मागच्या वेळेला वृषभेचा राशीस्वामी पण शुक्र बघितला, पण ती स्त्री रास असल्यामुळं त्याचे सौंदर्यात्मक दृष्टिकोन तो वेगळा आहे आणि इथं निश्चित वेगळा आहे, कारण ही पुरुष राशी आहे. त्या पद्धतीनं आपल्याला विचार करता येईल. याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये सौंदर्य बघण्याची सवय असणं हा यातला शुक्राचा मुख्य दृष्टिकोन सांगता येईल. त्याप्रमाणे रसिकता असणं हा पण गुण त्यांचा आपल्याला सांगता येईल. किंवा जे काही काम करू त्याच्यामध्ये कलात्मक दृष्टिकोन असणं, कोणतंही काम असेल, घरकाम असेल कदाचित किंवा स्वतःचं काही ऑफिस वर्क असेल, दोन्हीमध्ये त्याच्यामध्ये कलात्मक दृष्टिकोन असणं अशा पद्धतीनं या तुळेच्या लोकांची बघण्याचा किंवा एक विचार करण्याची पद्धती असते. तसं त्यांचं जे बोलणं असतं, संवाद साधण्याची जी क्षमता असते त्याच्यामध्ये एक आर्जव असते. त्या शब्दांमध्ये एक काय कृपाळूपणा, दयाळूपणा ज्याला म्हणतो आपण, तर तो आपल्याला बऱ्याच वेळा जाणवतो या लोकांच्या बाबतीमध्ये. तसेच आपलेपणा ज्याला म्हणतो की तो अगदी खूपच आपलेपणा जिथं दाखवला जातो, अगदी आपल्या जवळची खूप ओळखीची व्यक्ती आहे अशा पद्धतीचं त्यांच्या बोलण्यातनं तो आपलेपणा आपल्याला इथं बोलण्यातनं जाणवतो. अगदी नुकतीच ओळख झाली पण बोलण्यात खूप आपलेपणा आहे, हे खूप मोठ्या प्रमाणात जाणवतं. तसंच स्वभाव अतिशय सात्विक या व्यक्तींचा असतो, स्त्री असो किंवा पुरुष असो, दोघांच्या बाबतीत सांगता येईल की अतिशय सात्विक स्वभाव असतो. पुरुषांच्या बाबतीत किंवा स्त्रियांच्या बाबतीत विचार केला तर सात्विक असूनही कर्तबगार असणं हे पण इथं आपल्याला वैशिष्ट्य वेगळं सांगता येईल. पुरुष असो आणि स्त्री असो, कुणी असो, बोलण्यामध्ये आपण मगाशी बघितलं की सात्विक कलात्मक दृष्टिकोन, त्याच्याबरोबर ते मृदू बोलणं असतं. बोलणं अतिशय संयमी किंवा आरडाओरडा न करता बोलणं ज्याला म्हणतो आपण, त्या पद्धतीचं अतिशय संयमी पेशन्स ठेवून बोलणं असतं. त्याचप्रमाणे कोणतं जरी या व्यक्तींना एक शास्त्र किंवा एखादी कला या दोन्हीपैकी निश्चित काहीतरी अवगत असतं, किंबहुना त्याच्यामध्ये त्यांची मास्टरी पण असते. आता शुक्राच्या ज्या कला आहेत त्याच्यामध्ये संगीत आहे, वाद्य आहे, गायन आहे किंवा काही डिझायनिंगचा प्रकार आहे, ह्या सगळ्या कलां कोणती तरी एखादी कला त्यापैकी त्यांना अवगत असते, असा विचार आपल्याला इथं करता येईल. त्याचप्रमाणे घरामध्ये तुळेची जर व्यक्ती असेल तर अतिशय सगळ्यांशी गोडी गुलाबीनी वागणं हे त्यांचं दुसरं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल. कारण त्यांचा स्वामी शुक्र आहे, त्यामुळे शुक्राचं जे वैशिष्ट्य आहे तर ते साधारणतः सुख उपभोगणं असा त्या शुक्राचा अर्थ होतो आणि त्यासाठी गोडी गुलाबीने वागणं म्हणून ते स्वभाव साधारण गोडी गुलाबीचा आपल्याला इथं सांगता येईल.
आपण जर एखाद्या तुळ व्यक्तीच्या घरी गेलो तर त्यांची जी आग्रह करण्याची जी पद्धत असते ती अतिशय वाखाणण्याजोगी किंवा इतर ज्या काही 11 राशी आहेत त्यांच्या व्यतिरिक्त ही वेगळी पद्धत आहे यांची, की अतिशय आपुलकीनं आपलेपणानं त्या व्यक्तीला आग्रह करून त्याला खाऊ घालतील अशी त्यांची पद्धत आहे याच्यामध्ये.
छान. म्हणजे तुळ राशीची मैत्री जरूर करावी, आपल्यासाठी फायदाच फायदा आहे.
घरामध्ये तुळ राशीची व्यक्ती असणं हा इतरांसाठी तो एक चांगला सुखद अनुभव असतो याच्यामध्ये.
म्हणजे घराचं सर्व प्रकारचं संतुलन राखण्यासाठी आणि घरामध्ये समतोल येण्यासाठी एखादी व्यक्ती जर घरामध्ये तुळ राशीची असेल तर उत्तमच. तुळ राशीचं राशीतत्व कोणतं आहे?
वायुतत्वाची रास असणार.
मग वायू तत्वाचा तुळ राशीवर काय परिणाम होतो?
वायुतत्वाचं प्रत्येक तत्वाचं एक वैशिष्ट्य आहे, त्याप्रमाणे वायुतत्वाचं एक वैशिष्ट्य आहे. त्याच्यामध्ये तुळ राशीच्या व्यक्तींना शक्यतो ही स्तुतिप्रिय असणारी रास आहे आणि आपण जेवढं कौतुक करू, जेवढी स्तुती करू तेवढ्या ह्या निश्चित त्याला रिस्पॉन्स देऊन आपले कुठलंही ते काम करून देतील अशा पद्धतीची तुळ रास आहे.
म्हणजे स्तुतिप्रिय आहे. एखादं काम जर करून घ्यायचं असेल तुळ राशीकडनं तर हा सोपा मार्ग आहे.
स्तुतिप्रिय असणारी ही राशी.
या तुळ राशीच्या आरोग्याबाबत काय सांगता?
तुळ राशीच्या आरोग्याबाबतीत आपल्याला दोघांच्याही आरोग्याचा विचार करता येईल, स्त्री आणि पुरुष असा जरी विचार आपण केला तर मेडिकल astrology च्या दृष्टीने जेनेटिकल ऑर्गन्स किंवा संततीशी संबंधित असणारे ऑर्गन्स ह्याच्यावरती पडणारी ही रास आहे. त्यामुळं त्वचेशी संबंधित असणारी पण ही राशी आहे. त्यामुळे ह्या दोन्ही बाबतीत सेन्सिटिव्ह किंवा हार्मोन इनबॅलन्स होणं हे कायम आपल्याला ह्या राशींच्या व्यक्तींच्या बाबतीत जाणवतं. त्यामुळे मूड पण काही वेळेला कमी जास्त होतो यांचा.
मगाशी तुम्ही म्हणालात गुरुजी की तुळ राशी पुरुष रास आहे, मग आता ह्या पुरुष राशीच्या स्त्रिया कशा असतात?
तुळ राशीची स्त्रीच्या बाबतीत विचार केला आपण तर मगाशी आपण 2-3 शब्द जे वर्णन केलं तेच वर्णन याच्यामध्ये परत येणार आहे. अतिशय कलात्मक दृष्टिकोन असतो, स्वतःचं एखादी कला किंवा शास्त्र काहीतरी अवगत असतं, त्याच्यामध्ये ती पारंगत असते. ह्या गोष्टींकडे विशेषतः स्त्रियांचा कल जास्त असतो की त्याच्यामध्ये मग ब्युटी पार्लर असेल, फॅशन डिझायनिंग असेल किंवा इंटिरियर डेकोरेटर असेल, हे जे कलात्मक दृष्टिकोन, मेहंदी, रांगोळी ह्या ज्या गोष्टी आहेत त्याचा त्या दृष्टिकोनातून अतिशय उत्तम असेल.
याआधी आपण तुळ राशीची स्त्री कशी असते हे पाहिलं, मग आता तुळ राशीचे पुरुष कसे असतात?
तुळ राशीच्या पुरुषांबद्दल आपल्याला सांगता येईल की अतिशय प्रमाणबद्ध शरीर असणं हे त्यांचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे तुळ राशीचे पुरुष जे आहेत ते अतिशय कर्तबगार पुरुष म्हणून गणले जातात. अतिशय ठामपणाचं वर्तन हे तुळ राशीच्या व्यक्तीकडूनच आपल्याला दिसून येईल. तुळ राशीच्या पुरुषांच्या बाबतीत हे ठामपणा कायम आपल्याला दिसतो. त्याचप्रमाणे अतिशय जरी ठामपणा असला आणि कर्तबगार असले तरीसुद्धा व्यक्तिमत्व मात्र अतिशय सौम्य असतं की त्यांच्या सहवासामध्ये कुठलाही माणूस सहज रमून जाईल अशा पद्धतीचं ते व्यक्तिमत्व असतं. त्याचप्रमाणे कुटुंब वत्सल हे सगळे जरी गुण, कर्तबगारी असली, प्रमाणबद्ध शरीर असलं, निश्चयपणा असला, ठामपणा असला तरी कुटुंबाच्या बाबतीत मात्र अतिशय कुटुंब वत्सल किंवा कुटुंबाला सांभाळून घेणारा अशा पद्धतीचा त्यांचा स्वभाव असतो.
कर्तव्याच्या बाबतीमध्ये अतिशय कर्तव्यनिष्ठपणा किंवा कारण ते तोलून मापून असणारीच रास आहे, राशी आहे, त्यामुळं अतिशय तोलून मापूनपणा आणि त्याचबरोबर कर्तव्याची जाण असणं की स्वच कर्तव्य काय आहे ह्याची त्यांना पूर्ण जाणीव असते आणि ते कर्तव्य निभावायला तत्पर असतात. त्याचप्रमाणे खाण्यापिण्याची आवड ह्या लोकांना किंवा तुळेच्या व्यक्तींना आपल्याला विशेषतः दिसून येतं. खाणं अतिशय थोडं पण अतिशय चांगलं किंवा चविष्ट म्हणता येईल ह्या पद्धतीचे त्यांचे आहाराची पद्धती आहे. ह्या तुळेच्या व्यक्तींच्या बाबतीत ते कोणत्याही कार्यक्रमात किंवा कोणत्या नातेवाईकांच्याकडे किंवा इतर कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी गेले तर त्यांच्याकडे कोणी दुर्लक्ष केलंय आणि उपेक्षा झाली हे फारसं त्यांना सहन होत नाही किंवा त्यांच्या मनाला ते मानवतच नाही.
म्हणजे अर्थातच तराजूच्या चिन्हाप्रमाणे त्यांचे व्यक्तिमत्व आहे. मान द्या, मान घ्या,
दोन्ही गोष्टी त्यांना अपेक्षित असतात.
अशा ह्या स्वभाव आहे, संतुलित स्वभाव आहे किंवा तराजूप्रमाणे वागणं आहे. अशा वेळेस या व्यक्तींनी शिक्षण कोणतं घ्यावं?
तुळ राशीच्या व्यक्तींसाठी शिक्षणासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या पत्रिकेमध्ये आपण बघितलं की शनिग्रह उच्चीच असतो की शनिदेवांची विशेष कृपा तुळ राशीवर असते. अशी रास ही वकील आहे किंवा न्यायदान आहे, जज आहे, याच्यामध्ये विशेषत्वाने आपल्याला तुळेची माणसं दिसून येतील. त्याचप्रमाणे इंजिनिअरिंग फॅकल्टी आहे किंवा जिथं कलात्मक दृष्टिकोन आहे अशा क्षेत्राशी संबंधित जे काही क्षेत्र आहेत त्या क्षेत्रामध्ये पुरुष आपल्याला दिसून येतील. जसं की आपण सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग आहे किंवा डिझायनिंगचा जिथं संबंध आहे अशी इंजिनिअरिंग क्षेत्र जे त्या क्षेत्रामध्ये आपल्याला तुळ राशीची माणसं दिसून येतील.
म्हणजे मग कला क्षेत्र असू दे किंवा बुद्धीचं क्षेत्र असू दे, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुळ रास नक्कीच चालून जाईल. मग आता ह्या तुळ राशीसाठी आणखीन लाभदायक ठरण्यासाठी शुभ रंग कोणता आहे?
तुळ राशीच्या लोकांसाठी आपल्याला कारण त्यांचा राशी स्वामी जो आहे तो शुक्र आहे, म्हणून शुक्राचा जो रंग आपण मानतो तो शक्यतो पांढरा आणि फिक्कट गुलाबी ह्या पद्धतीचा मानतो, म्हणून ते आपल्याला गुलाबी रंग किंवा पांढरट अशा पद्धतीचा रंग सांगता येईल इथं.
मग आता यांच्यासाठी शुभ अंक कोणता?
तुळ राशीसाठी ज्याचा संबंध 6 अंकाशी येतो, अंकशास्त्राप्रमाणे आपण विचार केला तर 6 अंक ज्याची बेरीज येतील ते अंक येतील, त्याच्यामध्ये 6 आहे, 15 आहे, 24 आहे.
या लोकांसाठी कोणतं रत्न लाभदायक ठरेल?
ह्या लोकांसाठी शुक्राचं जे रत्न आपण डायमंड म्हणतो तर ते रत्न अतिशय शुभ ठरतं, पण ते शक्य नसेल तर त्याचं उपरत्न जे आहे ते झिरकॉन, तर ते पण ते वापरू शकतात.
या तुळ राशीच्या लोकांसाठी वैवाहिक जोडीदार कोणत्या राशीचा नसावा?
तुळ राशीसाठी वैवाहिक जोडीदार निवडताना त्यांना मीन राशीचा जोडीदार निश्चितपणे चालत नाही.
तुळ रास एवढी बॅलन्सिंग आहे, त्यांच्यामध्ये अनेक चांगले स्वभाव गुण आहेत, मग त्यांच्या मित्रपरिवाराबद्दल काय सांगता येईल?
तुळ राशींच्या व्यक्तीची जी मैत्री आहे ते मिथुन आणि कुंभ राशीशी दिसून येते आपल्याला. त्याचं कारण पण असंच आहे की मिथुन ही रास आहे ती वायुतत्वाची रास आहे आणि कुंभ पण वायुतत्वाची रास आहे, त्यामुळे यांचा मैत्रीचा जो दृष्टिकोन आहे तो इथं उत्तम आपल्याला दिसून येतो.
तुळ राशीच्या लोकांनी कोणत्या देवतेची उपासना करावी?
तुळ राशीच्या लोकांनी खरं त्यांची महालक्ष्मी ही देवता आपल्याला इथं सांगता येईल. महालक्ष्मीची उपासना त्यांनी केलेली उत्तम राहील, पण त्याचबरोबर कुलदेवीची उपासना केली तरी याच्याबरोबर चालू शकेल.
आता महत्वाचा प्रश्न, तुळ राशीच्या व्यक्तींसाठी 2025 साल कसं जाणार आहे?
2025 मध्ये तुळ राशीसाठी अतिशय चांगलं जाणार आहे. ज्या दोन ग्रहांप्रमाणे आपण विचार करतो याच्यामध्ये गुरु आणि शनी, त्या ग्रहांचा विचार केला तर मार्चमध्ये ग्रह बदलत आहेत आणि त्याप्रमाणे गुरुदेव ह्या राशीला नवम स्थानामध्ये म्हणजे त्यांच्या भाग्यस्थानातनं गुरुचं भ्रमण होणार आहे आणि त्या दृष्टीने भाग्योदय होणे अशा दृष्टिकोनातून ज्या काही शुभ घटना आहेत ह्या घटना घडण्याची इथं शक्यता इथं जास्त आपल्याला सांगता येईल. विशेषतः काही तुळ राशीच्या व्यक्तींना तीर्थयात्रा करण्याच्या याच्यामध्ये योग येतील. धार्मिक तीर्थयात्रा म्हणता येईल आपल्याला, त्या पद्धतीनं धार्मिक कारणासाठी प्रवास घडू शकेल त्यांचा. आणि शनी महाराज हे षष्ठ स्थानामधून प्रवास करणार आहेत. षष्ठ स्थान हे शत्रुस्थान आहे आणि शत्रुस्थानातून जाताना त्यांचे जे काही शत्रू म्हणता येईल आपल्याला, शत्रूमध्ये वैयक्तिक पण स्वभावाचा विचार करता येईल, ते जे शत्रू आहेत ते आपल्याला कमी करायला त्यांना मदत होणार आहे आणि त्यामुळं ते तसं हे 2025 हे सुखावं किंवा कौतुकास्पद जाईल.
आता जाता जाता शेवटचा प्रश्न की जो अत्यंत महत्वाचा आहे. भलेही तुळ रास ही संतुलित आहे, balance आहे, अनेक गुणांनी संपन्न आहे, तरी सुद्धा दैनंदिन जीवनात वागत असताना त्यांनी काय दक्षता घ्यावी, तुम्ही काय सल्ला द्याल?
तुळ राशींच्या व्यक्तीच्या बाबतीत आपल्याला एकच सल्ला देता येईल, अतिशय संतुलित 12 राशींमध्ये अतिशय उत्तम असणारी राशी आहे, पुरुष राशी आहे, कर्तबगारपणा, जे काही मानवी आयुष्यासाठी जगण्यासाठी जे उत्तम गुण लागतात ते सगळे गुण ह्या तुळ राशीमध्ये आपल्याला दिसून येतील. फक्त यांनी स्तुतीला जास्त न महत्त्व देता आपलं काम करत राहावं. स्तुतीमध्ये तुम्ही जर अडकला तर कदाचित तुमच्या कलागुणांना वाव न मिळता तुम्ही मागं पडाल, म्हणून कोणत्याही स्तुतीमध्ये न अडकता तुम्ही तुमचं काम सातत्यानं करत राहा, हा संदेश आपल्याला इथनं देता येईल.
धन्यवाद गुरुजी. आजची आपली राशीचक्रातील सातवी रास तुम्ही अत्यंत संतुलित रास जी आहे त्याची पण माहिती तुम्ही खूप संतुलित आणि समग्रपणे आमच्या प्रेक्षकांना सांगितली, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
आत्ताच आपण काळे गुरुजींकडनं तूळ राशीबद्दलची सविस्तर माहिती घेतलेली आहे. त्याच्यामध्ये तूळ राशीची वैशिष्ट्य कोणती आहेत, आणखीन तूळ राशीला 2025 साल कसं जाईल या संदर्भात आपण सविस्तर बोललो. तुम्ही सगळी माहिती निश्चितपणे शेवटपर्यंत ऐकता आहात, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद आहेत. तरी पण आमचं चॅनेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मोठ्या प्रमाणात करण्याची गरज आहे आणि त्या संदर्भात ही तुम्हाला विनंती आहे. याही व्यतिरिक्त जर तुमचे काही कमेंट्स असतील, तुमच्या काही अजून मागण्या असतील, काही अपेक्षा असतील तर ते निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये टाका. आम्ही त्याची वाट बघतो आहोत. त्यानुसार आम्हाला आणखीन चांगले चांगले व्हिडिओज घेऊन तुमच्यासमोर येणं शक्य होईल. पुनश्च एकदा आपणा सर्वांचे धन्यवाद.